exhibition मध्ये या तिघांशी भेटून खूप छान वाटलं आणि छान टिप्सही मिळाले त्यांच्याकडून. आणि माझ्या हातामध्ये मुलगा आहे, त्यामुळे मी खूप जास्त काही कवर नाही करू शकले, पण जेवढं मला जमेल तेवढं मी कवर केलेलं आहे, कारण त्याच्यामध्ये मुलगाचा आवाज येत आहे आणि तो जरा दमवत होता, त्यामुळे मी व्हिडिओ जास्त नाही बनवू शकले, पण जेवढे बनवले ते खूप छान आहेत. पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. छान exhibition भरलेलं आणि जे आम्हाला आवडलेलं तेही प्रोडक्ट आम्ही इथून विकत घेतलेलं आहे. तर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
क्या प्राइस है सर इसका?
ये 650। RFID wallet है, वो जेंट्स वॉलेट है,
लेदर का
लेदर का है, प्योर लेदर खादी इंडिया का है। इसके बाजू में 450, उसके बाजू में 350।
350, 450।
साढ़े
वो सब लेदर में है कि रेक्सिन?
सब लेदर का ही है, प्योर लेदर का है, खादी इंडिया ब्रांडेड है।
और साइड बॅग.
साइड बैग ये वाला ये है सब डिस्काउंट के बाद 2000 रुपये का है।
प्योर लेदर में
हाँ, लेदर का ही है,
सब क्रोकोडाइल वाला है,
क्रोकोडाइल प्रिंट रहता है।
प्रिंट है वो भी प्रिंट,
हाँ, बफेलो स्टॉप रहता है। हाँ, ये सब प्रिंट ही रहता है, क्रोकोडाइल नहीं।
बफेलो का रहता।
हाँ, क्रोकोडाइल नहीं रहता।
मतलब भीगने पे ख़राब होएगा क्या?
भीगने पे नहीं, बहुत ज़्यादा भीगने तो आप भी नहीं दोगे।
मतलब बारिश के सीज़न में नहीं ना?
हाँ, बहुत ज़्यादा नहीं, वो थोड़ा बहुत फंगस वगैरह सब ऐसा आता है, वो साफ हो जाता है।
हाँ, वो
कॉटन कपड़े से पोंछेंगे ना तो वो साफ हो जाता है।
तेल लगाएंगे तो
हाँ, कॉटन कपड़े से लगा के पोंछ दिया तो वो निकल जाता है। पपड़ी कभी नहीं निकलता है, लाइफ टाइम कभी भी पपड़ी नहीं निकलता है, क्रैकिंग नहीं होता है।
ऐसा ये नहीं ना।
डिजाइन तो बहुत सारे हैं आपका।
तो ये लैपटॉप बैग में
लैपटॉप बैग है 3500, 2500, ऐसा अलग अलग प्राइस है।
वो लेदर मतलब कैसा टैन लेदर है तो कैसा?
लेदर मतलब जैसे कौन सा वाला?
ये अपना शू और इसका बनता है ना, वैसा वाला लेदर है कैसा?
नहीं, शू वाला लेदर अलग रहता है और ये बैग बनाने के लिए लेदर अलग आता है। बट ये भी रहता है सेम ही एनिमल स्किन ही होता है, मगर उसको टैनिंग प्रोसेस अलग रहता है। तो टैनिंग प्रोसेस के लिए तो आपको टैनरी में देखना पड़ेगा क्या है हमारे पास।
बोलो, केसर गोटी, मधु, हनी टेस्टिंग करने का है.
टेस्ट करणार तुम्ही मध खाऊन बघा. वेगवेगळ्या फुलोऱ्यांचा मध आहे.
मीडियम.
मल्टीफ्लोरा आहे, तुळशीचा आहे, जांभळाचा आहे, कडुलिंबाचा आहे, ओव्याचा आहे.
इधर आओ. करना.
बघा ना.
त्यांना त्यांना कोणते येते?
मधमाशी पालन करून केलं. मल्टीफ्लोरा आहे, लहान मुलांसाठी, हाडांच्या वाढीसाठी, बळकटीसाठी चांगला आहे.
अच्छा.
तुळशीचा आहे, सर्दी खोकला घशासाठी चांगला आहे. जांभळाचा आहे, शुगर कंट्रोलसाठी, इम्युनिटीसाठी नीमचा आहे, कडुलिंबाचा, गुलकंद आहे, मोरावळा आहे, अनारजाम आहे.
टेस्ट करा ना मीडियम.
करा, टेस्ट करा. हा प्लेन आहे आपला साधा जंगली मध जो असतो हा मल्टीफ्लोरा होता.
कोणता?
हाडांच्या वाढीसाठी सिमेंट. 240 आहे तुळशीचा, 470 हा प्लेन मध्ये. सगळं ओरिजिनल मध असतं. त्याला अशी तार येते त्याला. मध असतो, त्याला अशी तार येते. सगळं रॉ असतो. रॉ म्हणजे कुठलीही प्रक्रिया होते. ते मधमाशी पालन करून केलं जातं. मधमाशा नॅचरली त्या फुलांमधनं ते गोळा करतात.
अच्छा. हे काय बनवलं?
हे वेगळं, हे तुपाचं आहे.
अच्छा.
मधमाशी पालन
आपला कुठे हा प्रोजेक्ट?
साताऱ्याला.
साताऱ्याला. साताऱ्याला कुठे?
कोरेगावला.
कोरेगाव.
सातारा कोण?
सातारा कोरेगाव.
मेहंदी है, काले बाल कटना.
अरोमा थेरपीचे सोप्स आहेत.
कुठल्या याचं?
अरोमा थेरपी सोप्स आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये समजा आपली स्किन ड्राय असेल तर हा वापरतो किंवा ऑइली स्किन आहे तर हा वापरायचा.
हां हां. ओके. अच्छा.
हे ऑइल्स, इसेन्शियल्स ऑइल्स आम्ही बनवून घेतलेली, बनवून यूज केले.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या याच्यासाठी याच्यात दिलं आहे का सगळं?
वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळे सोप्स आहेत.
हे ठेवू शकतो ना मला?
हा, घ्या.
हे म्हणजे कोणालाही ना घरात सर्व लेडीज जेंट्स?
हां, म्हणजे आमचा असं ते क्लेम आहे की तुम्हाला याची गरज नाही, म्हणजे तुम्हाला बाकीचं कॉस्मेटिक्सची काय गरज नाही. सगळे ऑइल्स याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल्स टाकलेली आहेत. गेले 15-20 वर्ष प्रोडक्ट आहे.
म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण वापरू शकतात. Very good.
एलोवेरा जेल है ना? ये सब हेयर ऑयल है ना?
हाँ, ये
शैम्पू.
प्राइस क्या है इसकी?
ये 65 रुपए का है।
साबुन और ये ऑयल?
ऑयल में अलग अलग तरह का है। ये आपका भृंगराज का है 250 का, जटामासी 280 का है।
सब हर्बल प्रोडक्ट है.
हाँ.
मॅम, आपलं ओजस्वत आयुर्वेद नावाचं आपलं फर्म आहे, मार्केटिंग कंपनी आहे. त्याच्यामध्ये आपण मध, ऑर्गॅनिक मध आहेत, रॉ पूर्ण. त्याच्यामध्ये तीन टाईप आहेत. एक तुलसी आहे, जांभूळ आणि मल्टीफ्लोरा. हे तुलसीच्या झाडापासून आणि जांभळाच्या झाडापासून निघालेला हा मध आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये प्रोडक्ट्स आहेत आपले बायो प्रोडक्ट्स. त्यामध्ये हनी विथ आवळा आहे, हनी विथ ड्रायफ्रूट आहेत, हनी विथ ड्राय फिग आणि डेट्स आहेत. हे आपलं हनी विथ सिनेमन इन्फ्यूज आहे, ज्याच्यामध्ये आपण सिलॉन सिनेमन हे आपण त्यात इन्फ्यूज केलेलं आहे, जे श्रीलंका ओरिजिन आहे.
दालचिनी.
हे आपलं हेअर ऑइल आहे, जे 100% रिझल्ट आहे आणि मनी बॅक गॅरंटी आहे 3 महिन्यामध्ये जर रिझल्ट नाही आले तर. हे आपले ऑइल्स आहेत वेगवेगळ्या प्रकारचे आणि हे नाचणी सत्व 6 महिन्याच्या पुढं बाळांपासून वयस्कर माणसांपर्यंत हे चालतं. ह्याच्यामध्ये वेलची, मँगो, ड्रायफ्रूट आणि चॉकलेट आहे.
ऑइलची काय प्राइस आहे?
हे सगळ्यांचे 90 रुपये प्राईस.
आणि हनीची?
हनीची मॅम 500 ग्रामची 500 रुपये, मल्टीफ्लोरा आणि सॉरी, जांभूळ आणि तुलसीचं 500 रुपये आणि मल्टीफ्लोराची 450 रुपये आणि याची आवळा 550 रुपये आणि ड्रायफ्रूट आणि ड्रायफिग हे 650 रुपये आणि 350 रुपये.
आणि कुठून आहात तुम्ही?
आपण कराडमधून, सातारा.
आम्ही पेणवरून आलो ताई. माझं नाव सीमा सुरेश रामधरणे आणि आमचा व्यवसायाचं नाव आहे माई महिला गृह उद्योग. आमच्याकडे पेणचे म्हणजे आम्ही स्वतः करतो पोहा पापड, बटाटा पापड, ताकातला पोहा पापड, उडीद पापड, उडदामध्ये लसूण मिरची पापड असतो, मूग पापड आहे, मिरीवाला पापड आहेत. आणि आमच्याकडे पेणमध्ये प्रॉपर पेणमध्ये पिकणारे कडधान्य आहे. म्हणजे ही कडधान्य ना दवावरती होणारी कडधान्य आमच्या पेणची. 8 वेळा उडून देऊन निवडून.
अच्छा, सेंद्रिय आहेत ना पूर्ण?
हां, सेंद्रिय आहे. आणि पिठे आहेत आमच्याकडे, थालीपीठ आहे, घावण पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, वडापीठ आहे. आमच्याकडे पोहे आहेत, लाल पोहे आहेत, लाल भातापासून तयार केलेले, कांदा पोहेचे पांढरे पोहे आहेत. आमच्याकडे जया तांदूळ पिकतो ना पेण साईडला आमच्या, त्यापासून तयार केलेले पोहे आहेत.
अच्छा, मिरगुंड
काय पोहा मिरगुंड आहे.
कसा किलो आहे तो?
हे 80 रुपयाला पाकिट आहे.
पॅकेट आहे.
हां, पोहा पापड आहे बघा, हा 100 रुपयाला पाकिट आहे पोह्याचं. उपवासाचा पापड आहे. अवश्य भेट द्या त्या स्टॉलला. इंद्रायणी तांदूळ आहे. हा माझ्या मुलीच्या शेतातला आहे. माझी मुलगी संचिता लवंगकर आहे, पुण्यात राहते, त्यांनी शेती आहे. तिच्या शेणखतावर पिकलेला तांदूळ आहे बघा, इंद्रायणी तांदूळ आहे. वास छान आहे, चवीला खूप छान आहे.
पॅकेट कसं आहे?
50 रुपये पाकिट आहे.
आणि हे वालाचे काय प्रकार? हा आणि हा.
हा वाल आहे. हा वाल पण आमच्या पेणला, प्रॉपर पेणला पिकलेला वाल आहे आमच्या. त्याला पण 8 ऊन देऊन निवडलेला वाल आहे. वर्षभर आमचे कडधान्य खराब होत नाही, पूर्ण गॅरंटीचा वाल कडधान्य आमच्याकडे.
या दोन्हीमध्ये काय फरक आहे म्हणजे काय?
हा पावटा आहे, हा पांढरा वाल आहे, गोडा वाल आहे आणि हा कडवा वाल आहे.
अच्छा, टेस्टला कोणता चांगला?
हा चांगला कडवा वाल छान आहे आमच्या पेणचा.
पॅकेट कितीला आहे?
170 रुपये पॅकेट आहे.
अरोमा थेरपीचे सोप्स आहेत.
कुठल्या याचं?
अरोमा थेरपीचा सोप्स आहे.
अच्छा.
त्याच्यामध्ये समजा आपली स्किन ड्राय असेल तर हा वापरतो किंवा ऑइली स्किन आहे तर हा वापरायचा.
हां हां. ओके. अच्छा.
हे ऑइल्स, इसेन्शियल्स ऑइल्स आम्ही बनवून घेतलेली, बनवून बनवलेली सोप आहे.
अच्छा, म्हणजे वेगवेगळ्या याच्यासाठी याच्यात दिलं आहे का सगळं?
वेगवेगळ्या प्रकार, वेगवेगळ्या सोप्स आहेत.
हे ठेवू शकतो ना मला?
हा घ्या.
हे म्हणजे कोणालाही ना घरात सर्व लेडीज जेंट्स?
हां, म्हणजे आमचा असं ते क्लेम आहे की तुम्हाला याची गरज नाही, म्हणजे तुम्हाला बाकीचं कॉस्मेटिक्सची काही गरज नाही. सगळे ऑइल्स याच्यामध्ये इसेन्शियल ऑइल्स टाकलेली आहेत.
ओके.
गेले 15-20 वर्ष प्रोडक्ट चालत असतात.
म्हणजे लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळेजण वापरू शकतात. Very good. संजीवनी दंतमंजन. हे काय सर्व दंतमंजनच आहे?
नाही.
काय काय जरा इंट्रोडक्शन द्या ना याचं.
हे दंतमंजन आहे दातांसाठी.
हे दंतमंजन.
ते हा पेनबाम आहे, सर्दी डोकेदुखीसाठी, कंबरदुखी सांधेदुखीसाठी पण चालते.
ओके. ओके. हम्म, हम्म.
लचकणे चमकणे त्यावरती चालते. गुडघेदुखीसाठी तेल आहे.
ओके. गुडघे.
हेअर ऑइल आहे केसांसाठी.
हे गुडघेदुखीचं पण कशाचं तेल काय ते काय नाही, म्हणजे
ते काळी टाकळी, निरगुडी.
निरगुडीचं.
हा निरगुडी, काळी टाकळी, लसूण तेल, मोहरी तेल, तीळ तेल.
ओके. तीळ तेल सगळं मिक्स आहे सांधेदुखीसाठी.
त्यासाठी.
ओके. आणि हे काय आहे?
हेअर ऑइल आहे. तो बाम आहे छोटा. ते हेअर ऑइल आहे केसांसाठी.
हे हेअर ऑइल आहे. ओके.
हे फेस पॅक आहे चेहऱ्याला.
फेस पॅक कितीला आहे तो?
हा 70 रुपयाला.
70 रुपयाला. त्याचं काय असं पाण्यात मिक्स करून लावायचा?
पाण्यातून लावलं तरी चालते, रोज वॉटर लावलं तरी चालते, दुधात.
हे असं मुरमं वगैरे असं त्याच्यासाठी.
हां, त्यासाठी पण चालते.
हे काय आहे?
हे पेन बाम आहे.
पेन बाम. तो पण बामच आहे ना?
हां,
हे हाजमोल्याच्या गोळ्या
त्या खोकल्यासाठी गोळ्या आहेत.
खोकल्यासाठी.
खोकला तो.
हे काय किडनी काय दाखवली?
ते स्टोन चूर्ण आहे ते स्टोनसाठी,
अच्छा,
किडनी स्टोनसाठी.
रेग्युलर खाल्ल्यावर होत नाही का?
नाही नाही, ज्याला स्टोनचा प्रॉब्लेम आहे त्यासाठी.
त्याच्यासाठी. हे काय पोटाचं?
पित्तासाठी आहे, पित्तासाठी. पित्त होतं ना.
संजीवनी. पित्त होत नाही त्याच्या गोळ्या आहेत का या?
नाही नाही, पित्त झालं असेल तर.
ज्याचा प्रॉब्लेम असेल त्यालाच.
हे शुगरसाठी.
शुगरसाठी. हे गाईचं गोमूत्र फिनेल.
आहे.
छान आहे. काय नाव साहेब तुमचं?
साहिल भांदिरगे.
साहिल.
भांदिरगे.
अच्छा, कुठून आला तुम्ही?
साताऱ्यात.
साताराहून. साताराहून कुठे?
तारळे.
तारळे. छान आहे.
सर्व प्रकारचे मसाले आहेत इथे. कोकम आगळ आहे, कोकण सिरप आहे, कोकम. एवढ्या सगळ्या गोष्टी यांच्याकडे मिळतात. बोरिवली शिंपोली येथे आता हे exhibition चालू आहे. korakendra, कोरा इन्स्टिट्यूटमध्ये, तर इथे नक्कीच भेट द्या. हा वेगवेगळ्या टाईपच्या घोंगड्यांचा स्टॉल आहे. हे बघा, शारीरिक फायदे, रक्तवाहिन्या सुरळीत चालण्यासाठी. अहिल्यादेवी घोंगडी उत्पादन आणि विक्री केंद्र.
फ्लेवर आहेत का त्याच्यामध्ये?
हा, त्याच्यामध्ये फ्लेवर आहे, ऑर्गॅनिक आहे, बिना केमिकल.
कसं आहे पॅकेट?
200ला एक.
हे आवळा कॅन्डी कशी आहे?
आवडा कॅन्डी 100ला पाव.
चटण्या आहेत ना हे?
हा, 60-60 रुपयाला चटणी आहे. ते बाजरी आहे रोस्टेड, 100 रुपयाला.
हे रोस्ट केलेली आहे.
हो, रोस्टेड 100 100 रुपये.
दोन्ही पण वापरू शकतात, जेंट्स लेडीज दोन्ही पण वापरू शकतात. काजळ, लिप बाम आहे.
लिप बाम आणि हे काजळ आहे ना?
हो, काजळ आहे, काजळ पेन्सिल आहे.
काजळ किती याची प्राईज आहे?
ते 70 रुपयाचं आहे.
अच्छा, ही लिपस्टिक?
लिपस्टिक 150 रुपये MRP आहे. डिस्काउंट वाईज आपण त्याला 120ला सेल करतो.
पूर्ण हनीपासून बनवली आहे ना?
हो, पूर्ण हनी प्रोडक्ट्स आहेत आपले, बेवॅक्स प्रोडक्ट्स. त्याच्यामध्ये कोरफल, पाणी, अक्रोड आणि मध यूज केला आहे.
पेरू.
त्याच्यानंतर ही आवळा कँडी, ही पण मधातली आवळा कँडी आहे. हा मोर आवळा आहे, हा पण मधातला आहे. हे चॉकलेट्स आहेत, हे पण मधातलेच आहेत. अशा पद्धतीने आता आपले हे हनीकोम तयार केले आपण, हे पण मधातलंच आहे. म्हणजे मधमाशी जे पोळ तयार करते ना, त्यापासूनच तयार केलेलं आहे.
ही कडक भाकरी आहे ना? प्राईज काय याची? 60 रुपये.
पाच भाकरी.
आणि 5 भाकऱ्यांचा 60 रुपये.
60.
हे
कारळ चटणी 400 रुपये किलो.
400 रुपये किलो आहे.
साड़ी
साड़ी प्राइस क्या है?
1600 से स्टार्टिंग है।
1600 से स्टार्टिंग. और ड्रेस का?
ड्रेस का 1200 से स्टार्टिंग।
1200. अरे ये पीस में क्या है?
150 मीटर है।
150 मीटर. और दुपट्टा?
दुपट्टा 300।
300. बिहार से आप? तर इथे बघू शकता हळद पावडर आहे, छान क्वालिटीचे आहे. ते आता मी वापरणार आहे आणि त्यानंतर मी तुम्हाला सांगेन. आणि इथे मध पण घेतलेलं आहे, पाव किलोची बॉटल आहे, ती घेतलेली आहे. हे दोन प्रोडक्ट्स मी त्या एक्झिबिशनमधून खरेदी केलेले आहेत. तर या एक्झिबिशनला तुम्ही नक्की भेट द्या, खूप छान आहेत प्रोडक्ट तिथले.